मिरजेत प्रभाग क्रमांक चार मध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा झंझावाती प्रचार सुरू. बैठकीमध्ये मतदारांशी दिलखुलास संवाद साधला, उर्वरित सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मध्ये आयोजित करण्यात आलेली प्रचार बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली आणि या बैठकीस आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासह उमेदवार मोहन वाटवे, निरंजन आवटी, विद्या नलावडे, अपर्णा शेटे उपस्थित होते. या बैठकीदरम्यान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत प्रभागातील सध्याच्या नागरी समस्या, नागरिकांच्या अपेक्षा, भविष्यातील विकासाबाबत आपले विचार मांडले. प्रभागातील रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, मूलभूत सुविधांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. नागरिकांनी यावेळी अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था, पथदिव्यांची आवश्यकता, नियमित पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन तसेच महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांसाठी आवश्यक सुविधांबाबत आपल्या समस्या आणि सूचना मांडल्या. उपस्थित उमेदवारांनी नागरिकांचे प्रश्न ऐकून घेतले. आमदार खाडे यांनी नागरिकांच्या प्रश्नांना उत्तर देताना महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातील असे सांगितले. विकास प्रक्रियेत नागरिकांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा असल्याने त्यांनी यावेळेस अधोरेखित केले. या प्रचार बैठकीत स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शांत, शिस्तबद्ध, सकारात्मक वातावरणात बैठक पार पडली. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा संवादात्मक बैठका नागरिक आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील संपर्क वाढवण्यास उपयुक्त ठरत असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Sangli.